व्हिडिओ इतिहास आहे. विषय इतिहास हा आपल्याला नेहमी बोर पण वाटत असतो आणि कधी कधी इतिहास शिकायला कंटाळा पण करतो आपण. पण इतिहास एक असा विषय आहे जो आपल्याला इतिहासात घेऊन जातो आणि इतिहासात घडलेल्या गोष्टी त्याच्यामधून आपल्याला जे शिकायचं आहे. भरपूर विद्यार्थी म्हणतात सर इतिहासात घडलेल्या गोष्टी म्हणजे शिवाजी महाराज जन्म झाला होता, त्याच्या आजच्या जीवनात काय काम, पण शिवाजी महाराजांनी काय केलं, त्यांना कशा प्रकारे स्वराज्याची स्थापना केली, त्यांच्याकडे कोणते गुण होते, त्यांच्या आईने कशा प्रकारे त्यांना घडवलं, या सगळ्या गोष्टी या इतिहासातून आपल्याला समजणार आहेत. म्हणून हा तिसरा व्हिडिओ याची पूर्ण शिवाजी महाराजांनी कशा प्रकारे वेगवेगळ्या गोष्टी आणि स्वराज्य निर्माण केलं सगळं आपण व्यवस्थित बघणार आहोत. म्हणून या सिरीजचे सगळे व्हिडिओ तुम्ही बघणे आवश्यक आहे. वर्ग चौथा इतिहासाची पुस्तक आहे, शिवाजी महाराजांबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे. हा तिसरा व्हिडिओ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शिवरायांचे शिक्षण. शिवरायांचे शिक्षण आपण काल जी स्टोरी बघितली त्याच्यामध्ये बघितले कशा प्रकारे शहाजी महाराज हे निजामांकडे आले होते, मग शहाजहा राजा शहाजहांनी युद्ध केलं, शहाजी महाराजांनी स्वतःचा पराक्रम दाखवून नवीन निजामशाही निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी सोळाशे छत्तीस मध्ये शहाजी महाराजांनी शहाजहांसोबत तह केला आणि आदिलशाहीला जाऊन मिळाले. पुण्याची जहांगिरी परत शहाजहान शहाजींकडे आली, पण शहाजी गेले बंगळुरूला आणि त्यांच्यासोबत जिजाऊ आणि लहान शिवबा हे सुद्धा होते. वय वर्ष पाच सहा म्हणजे शिवबा शिवनेरीवरून बंगळुरूला आले होते आणि बंगळुरूला आल्यावर शहाजी महाराज तिथं त्यांच्यासोबत राहायला राहत राहत होते काही दिवस. तो वेळ त्यांनी शिवाजी महाराजांसोबत घालवलेला आहे बंगळुरूच्या किल्ल्यावर. आज सुद्धा लालबाग गार्डन तिथं प्रसिद्ध आहे बंगळुरूला, कर्नाटकात सुद्धा मराठी माणसं आहेत. तर त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचं एज्युकेशन कशा प्रकारे सुरू झाला, दादोजी कोंडदेव कोण आहेत आणि शिवाजी महाराजांना लहानपणी जिजाऊ कोणत्या कथा सांगत होत्या, सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. तर शहाजीराजे हे संस्कृतचे गाढे अभ्यासक होते. शहाजीराजे स्वतः संस्कृत या भाषेचे गाढे अभ्यासक होते. त्यांनी आपल्या दरबारात बंगळुरूमध्ये वेगवेगळ्या भाषांचे जे पंडित आहेत, वेगवेगळ्या भाषा जाणणारे पंडित आहेत, त्या पंडितांना आश्रय दिलेला होता आपल्या दरबारात बंगळुरूमध्ये. वय वर्ष सात वर्षाचे शिवाजी हे सात ते बारा वर्षाचा जो कार्यकाळ आहे पाच वर्षाचा, त्या पाच वर्षात शिवाजी महाराज घडले. रामायण, महाभारत, भागवत म्हणजे लहानपणी शिवाजी महाराजांनी वाचणं वाचणे हे कौशल्य अवगत केले आणि लहानपणापासूनच वय वर्ष सात वर्षापासून शिवाजी महाराजांनी रामायण, महाभारत आणि भागवतचे धडे घ्यायला सुरुवात केली. विचार करा, आज आपण विद्यार्थ्यांना सांगतो अभ्यास करा रे बाळांनो, आणि शिवाजी महाराज वय वर्ष सात असताना सात ते आठ वर्षात त्यांनी रामायणाचे धडे घेण्यास सुरुवात केली होती. मर्यादा काय असते, सत्यनिष्ठा काय असते, पराक्रम, शौर्य या सगळ्या गोष्टी लहानपणापासून शिवाजी महाराजांना देणे सुरू झाले होते.
ਹੱਦ ਤਾਲ ਮ੍ਰਿਦੰਗ ਹੂੰ ਘਟ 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 ਦੇ ਘਟ ਨਾਦ ਧਰੈ।
तर एक मिनिट, हा राईट.
ते जे फेवराईट ग्रुप आहे माझा त्याच्यावर तुम्ही लिंक शेअर करू शकता. माय फेवरेट हिंगणा म्हणून ग्रुप आहे आपला एक. काही मुलांचे कॉल येत आहेत. तर बघा, रामायण, महाभारत, भागवत लहानपणापासून. आता लहानपणापासून त्यांना जी ट्रेनिंग दिली गेली, जे प्रशिक्षण दिलं गेलं, त्याच्यामध्ये कोणकोणते प्रशिक्षण होते? तर घोड्यावर बसणे, कुस्ती खेळणे, दांडपट्टा फिरवणे, तलवार चालविणे, या सगळ्या गोष्टींची ट्रेनिंग शहाजी राजांच्या समोर शिवाजी महाराजांना देण्यात येत होती. आणि लहान शिवबा हे सुद्धा व्यवस्थित तत्परतेने, तेवढ्या चपडीने त्या सगळ्या गोष्टी शिकत होते. हे सगळं बघून शहाजी महाराजांना आनंद दिसत होता निश्चित, की आपला जो मुलगा आहे, आपला जो बाळ आहे, तो किती व्यवस्थितपणे अभ्यास करतोय. पुढे काय झालं की जो आदिलशाह होता त्यांनी शहाजी महाराजांना सांगितले की आता तुम्ही बंगळूरच्या आजूबाजूला, बंगळूरचा जो एरिया आहे, कर्नाटकची राजधानी बंगळूर सध्या, त्याच्या आजूबाजूला जे नायक लोक आहेत ज्यांना जमीनदारी दिली त्यांच्या त्यांना आता आपल्या वसमध्ये करा किंवा त्यांना युद्धात हरवा आणि त्यांना आदिलशाहीमध्ये जोडून घ्या. आणि म्हणून शहाजी राजे ही युद्धावर जाणार होते आणि म्हणून त्यांनी जिजाऊ आणि लहान शिवबा यांची रवानगी केली पुणेकडे. पुणेची जहांगिरी पहिलेच लहान शिवबा हा पुण्याला आता जाणार होता. ते लहानपणी शिवनेरी तिथं जुन्नर किल्ल्यावर राहिलेले होते. जुन्नर तालुक्यात शिवनेरी किल्ला आहे. त्या लहान मावळ्यांसोबत लहानपणी शिवबा खेळले होते, चार पाच वर्षाचे शिवबा. ते लहानपणी किल्ले बनवणे, भोवरा खेळणे, है ना, लपंडाव खेळणे, या सगळ्या गोष्टी. आता शिवाजी महाराजांची रवानगी कुठे झाली? परत पुण्याकडे झाली. बारा वर्षाचे शिवाजी झालेले होते त्यावेळेस. आता त्यांच्यासोबत जे शहाजी होते त्यांनी काय काय पाठवलं? तर हत्ती पाठवले, घोडे पाठवले, पायदळ सैनिक पाठवले, खजिना, ध्वज, विश्वासू प्रधान पाठवले, सूर सेनानी पाठवले, विख्यात शिक्षक पाठवले. हा पूर्ण तामझाम घेऊन शिवाजी महाराजांची जिजाऊ कुठे निघाले? पुण्याकडे निघाले. जेव्हा हे पुण्याला पोहोचले तेव्हा त्या पुण्याच्या टुमदार गावाला, आता सध्याचा पुणा फार मोठा आहे, मी चारशे वर्षापूर्वीची गोष्ट करतोय, ज्या वेळेस शिवबा हे आपल्या आईसोबत वय वर्ष बारा असताना एकोणीसशे आपला सोळाशे बेचाळीस त्रेचाळीसची गोष्ट असेल ही, जेव्हा शिवबा हे पुण्याला आले तेव्हा पुण्या हा पूर्ण बेचेराग झाला होता. शहाजा आणि मुघलांनी पूर्ण पुण्याला नाश करून ठेवला होता. पूर्ण मंदिरे तोडलेले होते, घरे पाडलेले होते. त्या गावातील लोक या मुघलांना भिवून शेतात जंगलात राहायला गेली होती, कोणी शेती करत नव्हता. तो पूर्ण ओसाड गाव होता पुणा. जेव्हा शिवबा आणि जिजाऊ बेंगळुरू बंगळुरूमधून परत पुण्याला आले तेव्हा इथं आल्यावर जिजाऊ आणि शिवबांनी, म्हणजे जिजाऊनीच म्हणू आपण, शिवबा लहान होते, पूर्ण पुणा हा परत उभा केला, पूर्ण मंदिरे बांधले, लोकांना विश्वासात घेतलं, लोकांना सांगितलं आता आम्ही इथं आलेलो आहोत राहायला. आणि लोकांना हे कळलं की शिवबा आणि जिजाऊ इथं राहायला आलेले आहेत, तेव्हा लोक सुद्धा त्या जंगलातून परत त्या पुण्याला येऊन राहू लागले, शेती करू लागले, त्या पुण्याला परत वैभव प्राप्त होऊ लागला.
पुण्याचा कायापलट करून टाकला. त्यावेळेस दादाजी कोंडदेव हे यांच्याकडे पुण्याची जहांगिरी होती आणि ते कोंढाण्याचे सुभेदार होते. दादोजी कोंडदेव कुठले सुभेदार होते हा प्रश्न कधी कधी एक्झाम मध्ये विचारला जातो. दादोजी कोंडदेव कोणत्या कुठले सुभेदार होते? तर कोंढाण्याचे सुभेदार होते दादोजी कोंडदेव, शिवाजी महाराजांचे दुसरे गुरु. पहिले गुरु तो आई कोण? दादोजी कोंडदेव. हे दादाजी कोंडदेव यांच्या काळातच शहाजी महाराजांच्या सांगण्यावरून जेव्हा हे बंगळुरूला होते तर लाल महाल तयार करण्यात आलेला होता पुण्याला. आता पूर्ण पुण्याची कायापलट, लाल महाल. पण हे जे दादोजी कोंडदेव होते फार धाडसी व्यक्ती होते, कडक, निष्ठावान, डिसिप्लिन म्हणजे डिसिप्लिन. आणि त्यांची ट्रेनिंग ही शिवाजी महाराजांना सुरू झाली वय वर्ष बारा असताना. पण दादोजी कोंडदेवनी काय केलं तर दादोजी कोंडदेवनी शेतकऱ्यांना बोलवलं, बाप्पा परत पुण्यात या, मी तुम्हाला शेतसारा सूट देतो, शेतीसाठी पैसे देतो, लागलं तर मदत करतो. जे लांडगे शेतीला नुकसान पोहोचवते त्यासाठी त्यांनी शेतकऱ्यांचे पथकं तयार केले. शेतकऱ्यांनी लांडगे मारायला सुरुवात केली. हे माजलेले लांडगे पूर्ण संपवून टाकले. आता इन्सानरूपी लांडगे माजलेले आहेत सध्या मार्केटमध्ये, त्यांची कोण करते माहित नाही, आता त्यांची व्यवस्था कोण करते. पण शिवाजी महाराजांच्या काळात दादोजी कोंडदेवनी माजलेल्या लांडग्यांचा व्यवस्थित हिशोब केला होता. चोरांचा भरपूर भयानक प्रपंच सुरू होता. त्या चोरांसाठी शेतकऱ्यांचीच पथके तयार केली, रात्र गस्ती घालायला पथकं तयार केली. आणि अशा प्रकारे दादोजी कोंडदेवनी चोरांचा पण विल्हेवाट लावली. अशा प्रकारे ते शेतकरी आता खुशी झाले, खुश झालेले होते, सुखी झालेले होते. आता बघा, जमिनीची प्रतवारी ठरवली. असं नाही की कोणालाही कितीही शेतसारा द्या, नाही तुमची जमीन आहे एवढा शेतसारा द्यावाच लागेल, नाही. त्यांनी पहिले जमिनीची प्रतवारी ठरवली आणि मग शेतसारा ठरवला. मग काय ठरवला? शेतसारा, म्हणजे शेतावर जो टॅक्स टॅक्स द्यावा लागायचा तो शेतसारा ठरवला दादोजी कोंडदेवनी जमिनीची प्रतवारी करून. अशा प्रकारे पुण्याला परत पुण्याची कायापलट सुरू झालेली होती. आणि पुण्याची कायापलट होत असताना शिवाजी महाराजांचं शिक्षण हे जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली सुरू होता. त्या शिक्षणामध्ये अजून भरपूर गोष्टींची भर पडली. विख्यात शिक्षक होते तिथं पुण्याच्या लाल महाला महालामध्ये, आणि त्या विख्यात शिक्षकांकडून शिवाजी महाराजांना शिक्षण देणं सुरू होतं. त्याच्यामध्ये राज्यकारभार कसं करायचा, शत्रूंशी युद्ध कसं करायचं, किल्ले कसे बांधायचे, घोडे हत्ती यांची परीक्षा कशी घ्यायची, घोडे हत्तीवर कसं बसायचं, त्यांची परीक्षा कशी घ्यायची, या सगळ्या गोष्टी विख्यात शिक्षकांकडून शिवाजी महाराजांना दिली जात होती. दुर्गम प्रदेशातून निसटून जाणे, जर एखाद्या वेळेस तुम्ही शत्रूच्या तावडीत सापडले आणि तो दुर्गम प्रदेश असेल तर त्या दुर्गम प्रदेशातून शत्रूच्या तावडीतून कसं निसटून जाणे हे सुद्धा शिवाजी महाराजांना लहानपणी शिकवण्यात आला. आणि म्हणून ज्यावेळेस औरंगजेबच्या तावडीतून आग्र्याहून शिवाजी महाराज सुटले तर कुठं ना कुठं या लहानपणी दिलेल्या प्रशिक्षणाचा त्याचा भाग असेल. म्हणजे जर तुम्हाला विद्यार्थ्यांना घडवायचं असेल, तुम्हाला एखाद्या बाळाला घडवायचं असेल किंवा एखाद्या व्यक्तीला जर जीवनात पुढे जायचं असेल तर त्याला तो प्रशिक्षण लहानपणापासून मिळायला पाहिजे. आणि तो प्रशिक्षण देण्याचा पहिला काम आहे त्या विद्यार्थ्याची, त्या मुलीची, त्या मुलाची आई.
त्याला आपण प्रथम गुरु म्हणतो. शिक्षक तर शिकवतात, द्वितीय गुरु, पण प्रथम गुरु आई. आणि आईच मुलाच्या डोक्यात टाकते की तुझ्याकडे किती कॉन्फिडन्स असायला पाहिजे, तू किती पराक्रमी आणि शूरवीर होऊ शकतो. जर तुम्ही बाळाला सांगत असाल ना जात नको जाऊ रे पडशील, तर तो कधीच जीवनात काही करणार नाहीये. त्यासाठी तुम्हाला त्या बाळाला मोटिवेट करावं लागणार आहे, त्याला सांगावं लागणार आहे ठीक आहे पडशील, लागेल थोडंसं, पण तू स्ट्रॉंग होशील. म्हणून रडणारे मुलं कोणालाच आवडत नाही. स्ट्रॉंग म्हणा जीवनात. जसं शिवाजी महाराज लहानपणापासून स्ट्रॉंग होते. आपल्याला इतिहास का शिकून घ्यायचा आहे? आपल्याला हे शिकून घ्यायचं आहे की शिवाजी महाराज जसे घडले तसे आपले मुलं का घडू शकत नाही, आपण का घडू शकत नाही, आपण देशासाठी काही करू शकत नाही का? ही भावना जर मनात आली तेव्हाच तुम्ही जीवनात स्वतःसाठी काही करणार आहात. कारण स्वतः बनले तरच देश बनेल. आता जिजाऊ माता स्वाभिमानी, स्वातंत्र्यप्रिय, लखुजीराव जाधव यांची मुलगी, सिंदखेडचे जाधव यांची, लखुजीराव जाधव यांची मुलगी, पराक्रमी लखुजीराव जाधव, ज्यांना निजामांनी भर दरबारात हत्या केली ज्यांची, हे त्यांनी पचवलं होतं. पण त्यांच्या डोक्यात होतं कुठं ना कुठं की या मुस्लिम, या मुघलांनी, या निजामांनी, या आदिलशाहींनी कशा प्रकारे रयतेचे हाल केलेले आहेत. जिजाऊंना माहीत होतं की त्यांच्याकडे दोन गोष्टी होत्या जिजाऊंकडे. एक, त्यांचे वडील लखुजीराव जाधव फार पराक्रमी होते आणि भोसल्यांचं शौर्य, म्हणजे भोसले आणि जाधव या दोघांचे शौर्य, युद्धनीती, राज्यकारभार हे जिजाऊमध्ये ठासून भरलेलं होतं. आणि त्या सगळ्या गोष्टींचा जिजाऊंनी शिव शिवबांसाठी वापर केला. त्यांना माहीत होतं हे जे मावळे आहेत हे इमानी आहेत, इमानदार मावळे आहेत, ज्यांना आपण शिवरायासोबत खेळणारे जे मुलं आहेत पुण्यातले, ते मावळे, ते इमानी होते, ते कष्टाळू होते, ते चपळ होते, ते काटक होते. काटक म्हणजे कोणत्याही परिस्थितीत न घाबरणारे, पायात चप्पल नाही तर नाही, दगड गोटे माती काटे बिटे काहीच नाही, उभ्या पहाडाला चढणारे लोक, असे हे मावळे. हे हे मुघल लोक त्या एरियामध्ये आक्रमण करायचे, त्या क्षेत्रात आक्रमण करायचे, रयतेचे हाल करायचे. मग त्यांना त्यावेळेस जिजाऊंना वाटायचं काय सुरू आहे, त्यांना दुःख पण व्हायचं की आपले मराठे, आपले मावळे हे कोणासाठी झिजतायत? त्या मुघलांसाठी, त्या आदिलशाहीसाठी, त्या निजामशाहीसाठी, जे फक्त आमच्यावर अत्याचार करत आहेत. आणि त्यांना मनातून वाटायचं की नाही, माझा शिवबा हा त्या निजामांची चाकरी करणार नाही, त्या आदिलशाहींची चाकरी करणार नाही, तर माझा शिवबा हा स्वतःचं स्वराज्य निर्माण करेल. हे त्यांच्या डोक्यात होतं आणि तेच त्यांनी शिवबांच्या डोक्यात टाकण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांना सांगायचं श्रीरामचंद्र भोसल्यांचे, भोसले हे श्रीरामचंद्राचे वंशज आहेत, श्रीरामचंद्राने रावणाचा वध केला, कृष्णा हे जाधवांचे वंशज आहेत, तर श्रीरामचंद्र आणि कृष्णांचे आम्ही वंशज आहोत, तू वंशज आहे शिवबा, तुला करायचे आहे. आणि शिवबांना त्यांनी तयार केलं. त्यांना ते रामाच्या गोष्टी सांगायच्या, आपण काय करतो, आज एखादी आई गरोदर असली तर ते टीव्हीवर सास भी कभी बहू थी हा सिरियल बघते. म्हणजे विचार करा, ज्या बाळाला गरोदरपणामध्ये जे संस्कार घडायला पाहिजे ते संस्कार घडतात सलमान खान आणि आमिर खानची मूवी बघून. जर आताची आई ही गरोदर असताना पुस्तक न वाचता मूवी बघत असेल तर त्या मुलांवर कोणते संस्कार होणार आहेत, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून वारंवार सांगितले जाते की बाई गरोदर असल्यावर त्या बाईने पुस्तकं वाचायला पाहिजे, रामायण वाचायला पाहिजे, महाभारत वाचायला पाहिजे. चांगले संस्कार आपल्या मुलांना देण्यासाठी, चांगला मुलगा किंवा चांगली मुलगी घडवण्यासाठी ते संस्कारांची जी जे सोळा संस्कार आपल्या धर्मात सांगितले, त्याची सुरुवातच गरोदरापासून होते. त्या सगळ्या गोष्टी शिवबांना मिळालेल्या आहेत. रामाच्या गोष्टी, श्रीकृष्णांनी कसा कंसाचा वध केला, का केला, या गोष्टी त्यांना लहानपणापासून सांगितल्या गेल्या. भीमाच्या गोष्टी, अर्जुनच्या गोष्टी, त्यांच्या ध्यानी मनी आणि स्वप्नी फक्त आणि फक्त यांच्या शौर्यगाथा असायच्या. शिवाजी महाराजांच्या ध्यानी मनी काय असायच्या, फक्त राम, कृष्ण, भीम, अर्जुन यांच्या शौर्यगाथा असायच्या. त्यांना वाटायचे की ज्याप्रमाणे रामाने लोकांचे हक्क त्यांना मिळवून दिले, रावणाचा वध केला, श्रीकृष्णाने कंसाचा वध केला, ज्याप्रमाणे भीमाने दुर्योधनचा वध केला, अर्जुनने महाभारतामध्ये पराक्रम गाजवला, लोकांच्या मदतीसाठी धावले, लोक रंजले गांजल्यांसाठी आपण शिकलो, साधू कोण असतो जो रंजल्या गांजल्यांसाठी उभा राहतो, तसं मला काहीतरी करायचं आहे, मला लोकांसाठी जगायचं आहे, समाजाला उद्धार करायचा आहे, समाजाला मोठं करायचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी शिवबांना कोण सांगत होत्या, तर जिजाऊ सांगत होत्या. आणि ह्या सगळ्या गोष्टी शिवबांच्या ध्यानी मनी चिंती चिंतामध्ये होत्या की मला फक्त आणि फक्त आपल्या स्वराज्यासाठी भांडायचं आहे, आपल्या स्वराज्याला बलशाली पराक्रम करायचा आहे, पराक्रमी करायचं आहे. बघा आता नवा अंमल, आता शिवाजी महाराज तिथं पोहोचले आणि त्यांच्या जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली शिवबांनी आपला नवा अंमल सुरू केला, नवीन जहांगीरदारी सुरू केली, प्रजेच्या गोष्टी ऐकायला सुरुवात केल्या, प्रजेची मदत करायला सुरुवात केली, न्याय करायला सुरुवात केलं. आणि शिवबांसोबत होते शहाजींनी पाठवलेले अधिकारी, शहाजींनी पाठवलेले मातब्बर माणसे, मावळे मराठे जे शिवबांना मदत करणार होते. त्याच्यामध्ये बाळकृष्ण, त्याच्यामध्ये शामराज निळकंठ पेशवे, बाळकृष्ण हनुमंते, मानोजी दहातोंडे सरनोबत, रघुनाथ सबनीस, सोनोपंत डबीर, हे सगळे अधिकारीच होते जणू. हे अधिकारी शिवाजी महाराजांच्या दरबारात बसलेले होते. शिवाजी महाराजांचे वेगवेगळे काम पाहणारे लोक होते हे. नंतर त्यांच्या मंत्रिमंडळ पण तयार करण्यात आला, हे सगळं आपण बघणार आहोत. पण हे सगळे मंत्रिमंडळ शिवाजी महाराजांसोबत, शिवाजी महाराजांनी पुण्याच्या लाल महालात नवीन दरबार सुरू केला. प्रजेच्या सुखासाठी ते भांडू लागले, प्रजेच्या सुखासाठी ते काम करू लागले आणि त्यांच्या डोक्यात निर्माण झाली स्वराज्याची कल्पना तिथूनच की आपण आपला स्वराज्य निर्माण करू. पुढच्या उद्याच्या क्लासमध्ये आपण बघणार आहोत की पहिली मोहीम कोणती होती, शिवराय कसे घडले. मग पुढे बघा आता काय, तर त्यावेळी त्याकडे लहानपणी लग्न करून द्यायची पद्धत होती. पंधरा वर्षाची शिवबा, आता जिजाऊ म्हटल्या की एकाचे दोन हात करावे लागतील शिवबांचे, आणि त्यासाठी फलटणच्या निंबाळकरांची मुलगी, त्याचं नाव होतं सईबाई, राणी सईबाई, यांच्यासोबत शिवाजी महाराजांचं लग्न झालं. याच्यापूर्वी मी सांगितलं मालोजी राजे जे होते त्यांची जी पत्नी होती उमाबाई, ही सुद्धा फलटणच्या निंबाळकर घराण्याचीच होती.
मालोजीराजे म्हणजे कोण? शहाजीराजांचे वडील. तर त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांसाठी सईबाईचं सईबाईसोबत शिवाजी महाराजांचं लग्न लावण्यात आलं आणि थाटामाटात शिवाजी महाराजांचं सईबाईसोबत लग्न झालं. अशा प्रकारे शिवबा लहानपणीच घडले, लहानपणी त्यांच्या आईंनी त्यांना घडवलं. म्हणून तुम्हाला जर जीवनात मोठं व्हायचं आहे तर शिवबांकडून हे आपल्याला शिकावं लागणार आहे. म्हणून आपण इतिहास बघत असतो. आज आपण या व्हिडिओला इथंच थांबवू आणि उद्या आपण बघू की शिवबांनी पुढे काय काय केलं, कशा प्रकारे त्यांनी स्वराज्याची निर्मिती केली. व्हिडिओ आवडला असेल तर पाहणाऱ्यांनी नक्कीच लाईक करा, कमेंट्स करा, आपल्या मित्रांना शेअर करा. उद्या परत भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय हिंद.